नाही आहे, तर महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे एक पंचसूत्री आहे. त्याच्यामध्ये पाचवं सूत्र असं आहे की पुरोगामी, परिवर्तनवादी, शिवशाहू फुले आंबेडकरी विचाराच्या सगळ्या समविचारी लोकांना सोबत घेऊन अंधश्रद्धा निर्मूलनाच्या कामामध्ये त्यांना जोडून घेऊन अंधश्रद्धाचं निर्मूलन करण्याच्या दृष्टिकोनातून सगळ्यांनी प्रयत्न करूया, असं त्याच्यासाठी ते पाचवं सूत्र आहे. आणि म्हणून तुम्ही सगळ्यांनी त्याच्यासाठी साथ द्यावी असं मला वाटतं. या ठिकाणी डॉक्टर दाभोळकरांनी कधीच स्वतःची कविता लिहिलेली नाही. डॉक्टर दाभोळकरांनी स्वतःची कविता लिहिलेली नाही आहे, परंतु त्यांच्या नावानं मात्र व्हॉट्सअपवर अनेक कविता फिरतायत आणि खाली डॉक्टर दाभोळकरांचं नाव लिहितात. मी बऱ्याच वेळेला त्यांना उत्तर देतो की बा डॉक्टर दाभोळकरांना कविता खूप आवडायच्या, पण ते कविता म्हणायचे सुद्धा स्टेजवर, परंतु त्या कवीचं नाव घेऊन ते म्हणायचे. त्यांना आवडलेल्या कविता त्यांचं नाव घेऊन ते म्हणायचे आणि मग त्यांना कवीच करून टाकलं लोकांनी. आपल्याकडं अशा पद्धतीनं ही सुद्धा एक अंधश्रद्धाच आहे, ती लोकांच्यापर्यंत पोहोचवली जात आहे. आणि म्हणून आपणाला किती कुठल्या कुठल्या क्षेत्रामध्ये कामं करावं लागणार आहे हे आपणाला हे करता येऊ शकेल. तर मला या ठिकाणी खरं तर आमचे पान निपाणीकर म्हणून बार्शीचे कार्यकर्ते डॉक्टर दाभोळकरांच्या सोबत आम्ही सोबत सुरुवातीपासून त्यांच्याबरोबर डॉक्टरांच्या बरोबर काम करीत आहोत. आणि निपाणीकर सरांनी सुद्धा अशाच वेगवेगळ्या कवितांच्या माध्यमातून त्यांनी खूप हे केलं गेलं. त्यांची एक कविता आहे, नव्या युगाची पहाट झाली विज्ञानाची कास धरू, चला गड्यानो आपण सारे अंधश्रद्धा दूर करू, अशा पद्धतीची त्यांची कविता आहे. डॉक्टर दाभोळकरांना मंगेश पाडगावकरांची कविता नाही, मंगेश पाडगावकर नाही, आपला ह्यांची बुवाबाजीच्या एक ह्याच्यावर विडंबन करणारी हा मंगेश पाडगावकरांचीच कविता त्यांना खूप आवडायची आणि ते सातत्याने त्यांच्या ते सादर करायचे. लोक बुवाबाजीला बळी का पडतात, बुवाबाजीला बळी का पडतात त्याचं वास्तव रूप त्यांनी त्याच्यामध्ये इकडे उदासबोध नावाची कविता संग्रह आहे मंगेश पाडगावकरांचा, तिकडे दासबोधाला प्रत्युत्तर म्हणून उदासबोध त्यांनी दिलेला आहे. ते कविता अशी आहे, मानसे खपाट खंगलेली, आतून आतून भंगलेली, अदृश्य दहशतीने तंगलेली, आधार नाही, प्रत्येकासी येते हवा कोणीतरी जबरी बुवा, जो काढील साऱ्या ओवा मनातल्या चिंतेच्या. आपण शोधायचे नाही, आपण लढायचे नाही, आपण भिडायचे नाही आयुष्याला. बरीच कविता ती मोठी आहे, परंतु त्याचा शेवटचा भाग असा आहे, आधी म्हणे जय साई, आधी म्हणे जय साई, मगच अधिकारी पुढारी लाच खाई, अजून पकडला गेला नाही कृपा म्हणे बाबाची.
कणा झिजून गेला पार, शिरुजा पुढे सर्व लाचार, बुवा मनाचा उच्चार नशाली. अशा पद्धतीनं त्यांनी वेगवेगळ्या कवीच्या कविता खूप चांगल्या पद्धतीनं मांडलेल्या आहेत. मला खरं तर जास्त बोलायचं होतं, परंतु ते दोघांना वेळ त्यांनी त्यांना माझा वेळ त्यांना दिला, कारण इथं अशोक निकम सर आहेत, पंडित सर आहेत, ते कासरा वळतात सारखं आणि 2 वाजता संपवायचं आहे आपणाला. खरं तर मला यायला उशीर झाला, त्याच्याबद्दल मी त्यांची प्रथमतः माफी मागतो. परंतु मंगेश आपल्याकडं ह्यांची एक कविता कवी सुरेश भटांची एक कविता आहे. मी महाराष्ट्र अनिसमध्ये येण्याच्या अगोदर छात्र भारती या विद्यार्थी संघटनेमध्ये काम करायचो. गरीब, ग्रामीण, कष्टकरी, दलित, आदिवासी मुलांच्यासाठी ती संघटना होती आणि त्यांचे प्रश्न चव्हाट्यावर मांडण्यासाठी ते काम करायचं आणि बरीचशी कार्यकर्ते आता छात्र भारतीमध्ये महाराष्ट्र अनिसमध्ये आहेत. कवी सुरेश भटांची एक कविता आहे. ती कविता त्याचा आशय खूप चांगला आहे आणि आम्ही ते हे अनिसचं छात्र भारतीचं गीत म्हणून घेतलेलं होतं. त्यांचं असं म्हणणं होतं की प्रश्न खूप आहेत समाजामध्ये, प्रश्न खूप आहेत, परंतु तेवढीच युवा शक्ती पण या देशामध्ये सगळ्यात जास्त युवा शक्ती असलेला आपला देश आहे आणि त्या युवा शक्तीने जर खऱ्या अर्थानं एक एक प्रश्न घेऊन लढायला गेले तर आजचे प्रश्न उद्या असणार नाही. आणि म्हणून दाखवतो तुमच्याकडून ती कविता अशी आहे कवी सुरेश भटांची. हे असे आहे तरी पण हे असे.